नमस्कार मी वैद्य ही बोलते है साम टीवी तुम हाँ हेलो बबलू शिंदे का हो बोला ना आ, नमस्कार मी वैद्य ही बोलते है साम टीवी तुम हाँ बोला ना बर तुम्हाला तो प्रकरण महतीच है अक्षय शिंदे सद्या आरोपी आहे है तुम्हारा है आरोप मान्य है कि अक्षय बदल का मैडम भाव आरोप नहीं है हेलो हाँ ऐकती मी हाँ मैडम मैं संगत तो? आता जे आतापर्यंत जे काम केलेत ना आम्ही तिथं आख्या सोसायटी मध्ये ना तुम्ही तिने तिथे ना सगळे जबाब देते आपले पोर कशे आहेत आतापर्यंत काही घडलेले नाहीये आता ज्या वेळेस जे कामाला लागलो आम्ही तिथं बरं मला अवघी पंधरा दिवस झाले तिथं तुम्ही पण तिथेच काम करता हो आम्ही चौघ जण आई वडील आणि अक्षय आणि बबलू असे तिघ चौग जण त्याच शाळेमध्ये काम करतोय ना पलीकडच्या आणि अलीकडच्या दोनच शाळेमध्ये तुम्ही शाळेमध्ये दोघही काम करता सगळे काम करता म्हणजे हो आता सफाई कामगार म्हणल्यानंतर त्याच्यावर वा, त्याच्यावर पोरांची जिम्मेदारी कशी येईल मॅडम मला सांगा बरं तुम्ही आता आता याने काय केलेलं आहे आता ही जिम्मेदारी पोरींची जिम्मेदारी पुरुषावर येत असते का याने काय काय रचलेलं आहे आता, ये, आता ये, बोलता येणार नाही आता त्याने केलेलं आहे सगळं तसं त्यांनी आता माझं का यांचं काम काय सफाई कामगार आहे ते सकाळी जाणार झाडजोड करणार करणार आणि दुसऱ्या शाळेत जाणार तिथं शेजारी मुलींच्या मुलींच्या याच्यात गडी माणसाचं काम नाही ना तिथं सांभाळायचं अक्षय त्या मुलींना घेऊन बाथरूमला वगैरे जायची जबाबदारी अक्षयवर होती का नाही मॅडम नाही मॅडम ते मॅडम ते तिकडचे शिपाई लोक ते बाई लोक होते ना पण मी त्याचा भाऊच बोलतो मी हा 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 ते मुलींना घेऊन जायचं पोरांना ते शिव बिला कुठे पण हागायला त्यांना घेऊन जायचं ना तर बाई लोक घेऊन जायचे, तिघ बाई आहे तिकडे सकाळच्या टायमाला पण मग हा आरोप होतोय की अक्षय त्या ठिकाणी त्या दोन मुलींना घेऊन गेला आणि त्यांच्यावर अत्याचार केलेत नाही मॅडम नाही मॅडम असं माझा भाऊ करूच न शकत आणि माझ्या भावाचा तिकडे आपल्या धुव्याचं काम आहे तो पोरींला कशाला घेऊन जाईल तिकडे बाईल लोक एवढ्या असतात आणि जे सकाळच्या वेळी नाही का अकरा वाजता तिकडे पालक लोक त्या मृत्यू पूर्ण येतात जातात तिकडे आणि तो कसा करणार मॅडम मला एक सांगत ते पण मग असंही पालक असंही म्हणतायत की या पद्धतीनं म्हणजे हलगर्जीपणा केला किंवा अक्षय अक्षयकडे त्या दोन्ही मुलींनी जे आहे ते ओळखलं अक्षयला की हाच आम्हाला घेऊन गेला होता नाही मॅडम असं हे खोटा आहे मॅडम आणि माझा भाऊ असं करू पण न शकत आणि तिकडे नाही का चोवीस तास तिकडे आपल्या संध्याकाळ तीन वाजेपर्यंत पालक येतच जातात तिकडे तिकडे मुत्याला भितीला येतच तिकडे त्या मुत्रीचे आणि तिकडे समजा जर माझा भाऊ असं गेला असेल तिकडे धरलं नसते का पब्लिक मग आणि शाळेचे लोक आणि जर शिक्षक लोकांना जर तिकडे मुलींना भेटले दोन तास गायब होतं म्हणतात पण शिक्षक लोकांना त्यांना माहित कसं नाही पडलं की मुलगी गायब आहे म्हणून आणि ते बाई लोक कुठे होते की आ, आमची शाळेची मुलगी नाही म्हणून त्यांचं काम आहे की साफसफाई माणसाचं काम आहे तुमचं काय म्हणणं आहे तुमच्यावर कोण आरोप करत ते माहित नाही मॅडम कोण आरोप करतोय पण पण मावाला फसवतात मॅडम कोण फसवत आहे ते माहिती नाही कोण फसवतात मॅडम पण माझ्या भावाला फसवतात ते आयाचं काम आहे घेऊन जायचं भावाचं काम काही काम नाही तिकडे घेऊन तो जातो तिकडे बाथरूम धुतो सर मग माध्यमिक नाही का उच्च माध्यमिक तिकडे ते मोठी शाळा मधली जी आहे तिकडे जातो तुम्हाला सकाळी तो साडेआठ साडेआठ येतो तिकडे शाळा मध्ये शाळा हा साडेआठ सगळं साफसफाई करतो अकरा वाजेपर्यंत तो मधल्या आता जी नवीन पोरांची शाळा उघडली ना मधल्या तोडफोड केलं पब्लिकने तिकडे तो अकरा वाजता जायचं तिकडे करून मग साडे अकरा बाजूची शाळा नाही घटना झाली सांगताय ते तिकडे गेला तो हा तिकडे तो साडे अकरा वाजेपर्यंत अर्धा तास धुवून बारा वाजेपर्यंत तो माध्यमिक मध्ये यायचा आणि तो मग कसं करणार मॅडम मला सांगा तुम्ही पण मग ओळख परेड झालेली आहे शाळेने काही ऍक्शन घेतली नाही म्हणून शाळेवरही कारवाई करण्यात आलेली आहे मॅडम हे बघा आणि जे घटना झाली ना आणि जर माझा भाऊ असं केलं असतं तो मग तो घाबरून तो शाळामध्ये कसं गेला असतो मग सांगा तो तो, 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 तो तो आता आम्ही रोजच्या नेहमीच ना मग दोघं कामाला दो का का जातो आम्ही आणि मी शिपाईमध्ये काम आले तिकडे पहिले मी अगोदर साफसफाईमध्ये होतो तिकडे मी तिकडून मी शिपाईमध्ये लागलो शाळा शाळेच्या लोकांनी मला शिपाईत टाकले काम चांगलं करतो म्हणून आणि माझ्या जगात मी माझ्या मोठ्या भावाला तिकडे ठेवलं आणि पंधरा दिवस झालं मॅडम तिकडे लागून त्याला तो कसं करणार मॅडम तुम्हीच सांगा मला याच्या आधी देखील अक्षयवर काही गुन्हे दाखल आहेत नाही मॅडम नाही मॅडम काहीच नाही माझ्या भावाच्या माझा भाऊ पहिले हाऊस पेकिंगच्या काम करत होता आई बाबा सोबत झाडू कचराच्या बिल्डिंग मध्ये काम करत होता तो मग त्यांनी काय बोलला मला पाया दुखतात हात पाय खूप दुखतात आई याच्यामध्ये बिल्डिंग मध्ये तर मी बोललो तुझे दुखतात तर आई बोलली की मग तू शहामध्ये याच्या सोबतच लागून दोघा भाऊ तुम्ही करतील तिकडे हा तिकडे कसं महिना वर्षात वर्ष पगार बिगर वाढेल तुमचा चांगलंच होईल असं म्हणले ते बरोबर हा मग तो कसं करणार मॅडम तुम्ही सांगा पंधरा दिवस झाले खाली या गोष्टीला तिकडे लागून आणि हे घटना झाली तेरा तारीखला झाली आणि आम्हाला उचललं कधी सतरा तारीखला बरोबर पण मग ह्याच्या आधी देखील काही गुन्हे टाकले असा आरोप नाही मॅडम काहीच नाही तुम्ही वाटले ना आम्ही जिथे जिथे काम करतो बिल्डिंग मध्ये तिकडे सगळ्यांना विचारून पड घ्या आम्ही दोघं भाऊ कसे आहेत आखी आमची घरचे लोक आहेत ना सगळ्या बिल्डिंगचीच कामं करतोय झाडू कचऱ्याचे मग आम्ही कसं करणार मॅडम पण मग असंही म्हटलं जात आहे की अक्षयच तीन वेळा लग्न झालंय बघा तीन लग्न झाले हे मान्य आहे आम्हाला हा पण ते दोघं बायके आहेत ते त्यांची ते सोडून गेले दोघ बायक आणि जी आता तिसरी बायको आहे ती पोटाची आहे आणि आता तिला पाचवा महिना ती आईकडे गेली हा तर मग ती ती बायको कशाला पळून जाईल ती पोटाशी आहे ते मग पण असाही आरोप होतोय की त्या दोन बायका अक्षयच्या वागण्यामुळे किंवा ज्या पद्धतीचं अक्षयचं वागणं आहे त्यालाच कंटाळून त्या दोन बायका निघून गेल्या नाही नाही मॅडम आमचे बघा शेजारचे लोक पण आहे आमचे घर पण सुद्धा तोडून टाकले आमचे पूर्ण आतमध्ये काहीच ठेवलं नाही गावाला गावाचे लोक आम्हाला मारून हकलले तिकडून आणि पोलीस स्टेशन मध्ये बाबा गेले होते तिकडे ते बोलले की वाल्यांना पाठवतो दोघा माणसांना पाठवतो पाठवले होते पण ते दोघा का माणसं काय करणार ते गावाला सांगा तुम्ही आता तुम्ही कुठे आहात मॅडम आहे मी कुठे तर आता आहे आता ते सांगू न शकत मी पण आहे आम्ही सुरक्षित आहे मी इकडे आता अक्षय अक्षय ज्या पद्धतीने अक्षयवर आरोप होतोय एकूणच आता त्याची दोन वेळा कस्टडी जी आहे ती पोलिसांनी वाढवलेली आहे आता कुटुंब म्हणून तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे मॅडम आमचा माझा भाऊ निर्दोष आहे मॅडम काय पण ते आणि सा, जे सांगतात तुम्ही ते लोक सांगतात ते काहीच नाही आमच्या तो तो असा गुन्हा केला असता तो मग शाळेत तो कसा गेला असता मॅडम तुम्हीच सांगा ना तो काम करायला गेला असता का मग तो फरार झाला असता ना मग बारा आणि तेरा तारखेला या दोन घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर कोणालाही सुगावा लागला नाही म्हणून तो सतत तिथे काम करत होता असा नाही मॅडम मॅडम माझा भाऊ निघता साधारण तो त्याला असं पण केला ना तो घाबरून जातो मॅडम हा तो भोळा येतो आणि तो कसा करणार मॅडम आणि आम्ही दोघं संगतीच कामं करतोय मी सकाळी साडे सहाला येतो मी सकाळी साडेसहा सहा ते दोन वाजेपर्यंत असतो मी आणि तो सकाळी साडेआठ ते येतो तो चार वाजेपर्यंत असतोय आणि तो दिवस मध्ये दिवसभर काम तो कामामध्ये का असणार तो किंवा असा प्रकार कसा करणार तो मॅडम तुम्ही सांगा मला आता ही घटना जेव्हा घडली त्यावेळेस तिकडे कोणीही महिला सेविका नव्हत्या आणि मॅडम ऐका ऐका तुम्ही मी काय म्हणतोय तिकडे असं घटना झाले ते आम्हाला काहीच माहित नाही मॅडम आणि ज्या दिवशी भावाला घेऊन जात होते भाव बोलत होता मला हे माझं फसवतात मी असं काहीच नाही केलंय कोण फसवत मी तेच प्रश्न विचारतोय कोण फसवतोय हे बघा मॅडम आता ते आम्हाला माहित नाही कोण फसवतो काय करतोय आम्हाला काहीच नाही माहित पण भाऊ बोलला मी असं काही काम केलंच नाही मीने पण कोणीतरी फसव म्हणजे जर तू अक्षय म्हणतोय की त्याला कोणी फसवत आहे जर तुम्ही म्हणताय की कोणी फसवत आहे तर या फस हे कोण फसवत असेल कोणी जाळ केलं असेल तुमचा आरोप माहिती नाही मॅडम ते आम हे बघा आमची कोणाची आमची दुश्मनी नाही काहीच नाही आम्ही साधारण माणसं सकाळी सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळी आम्ही रात्री आठ नऊ वाजता येणार माणसं आम्ही तर आमची कोणाची दुश्मजी असतील तुम्ही सांगा ना मग तेच म्हणते मी तुम्ही म्हणताय ना फसवलं जाते कोणतरी को, को, असेल तुझ्या डोळ्यासमोर असेल की कोण फसवत आहे ते माहिती नाही मॅडम कोण फसवतात काय करतात आम्हाला काहीच माहित नाही आम्ही गरीब माणसं आम्ही सकाळी आम्ही सकाळी सहा वाजता घरातून निघलो तर मग रात्री नऊ वाजता आम्ही येतोय बबलूजी अक्षय एका राजकीय पक्षाशी निगडीत होता म्हणून त्याच्यावर कारवाई करायला उशीर झाला असा आरोपही होतोय काहीच ना मॅडम काही काही पण सांगतात काही पण काहीच नाही मॅडम आम्ही साधे सिंपल माणसं आम्ही आमचे कोणाशी कॉन्टॅक्ट पण नाही मॅडम आम्ही काय करणार आम्ही बोला आम्ही आमच्याशी कोणत्याही कॉन्टॅक्ट नाही काहीच नाही पक्षपिक्षे काहीच नाही मॅडम आम्हाला आम्ही यांच्याशी घेणं घेण्या आम्हाला काय आम्ही साधारण माणसं आम्ही काम धंदे करणारे आणि बाबा बिगारी बिगारीची काम करतात आता घरी कोण नाही मॅडम आता घरी सगळं तोडफोड करून टाकलेत एक एक पण असं सामान ठेवलं नाही आणि तिकडं मला माझ्या बायकोला माझ्या पोराला आई बाबांना सगळ्यांना मारून हकलले तिकडे आणि आजी लोकांना ते चालायला पण येत नाही ती मात्रेला तिला सुद्धा मारलेत तिकडे काका लोकांना पण ते आम्ही आम्ही कसं निघलो आम्हाला माहित आहे आमच्या जीवाला ठीक आहे पण आता त्याच्यावर सध्या कोर्टात केस चालू आहे आणि या प्रकरणामध्ये फाशीची मागणी सध्या केली जाते हे बघा मॅडम आता जे सांगतात हे बघा आम्ही तर काय करू शकत नाही माझ्या माझा माझा असं मागणी की परत सगळं एक इन्क्वायरी करा मेडिकल करा मेडिकल रिपोर्ट परत करायचा तुम्ही नेमकी मागणी काय करता है? मेडिकल रिपोर्टची की इन्क्वायरीची इन्क्वायरी पण मेडिकल पण दोन्ही दोन्ही मॅडम हे बघा मॅडम माझ्या भावाने असं केलंच नाही मॅडम पण सध्या त्या दोन मुली आहेत त्यांच्यावर ओ... मॅडम तुम्ही सांगतात दोन मुली पहिले अगोदर सांगितलं तर एक मुलगी आणि त्याच्यानंतर सांगतात दोन मुलगी हे कोणत्या प्रकार आहे मॅडम तुम्हीच सांगा मला मग तुम्ही प्रश्न उपस्थित करतात मेडिकल रिपोर्टवर मेडिकल रिपोर्ट अजून माहिती नाही मेडिकल रिपोर्ट आली नाही आली आम्हाला काहीच माहित नाही मॅडम नेमकं तुमची मागणी काय आता मेडिकल करा म्हणून हे बघा जे आता मागणी आहे ते मी वाटले तर तुम्हाला परत फोन करतो आई बाबांना मी त्यांच्याशी